दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहत क्षेत्रातील काही कंपन्या कंपन्यांमधील दूषित केमिकलयुक्त सांडपाणी उघड्यावर सोडल्याने कुरकुंभ गावात परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याबाबत ग्रामस्थांनी कुरकुंभ आरोग्य विभाग यांना याबाबत पत्र दिले होते. त्यानंतर आरोग्य विभाग अलर्ट होऊन प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ मधील अधिकाऱ्यांनी पाण्याचे नमुने गोळा करून पुढे तपासणीसाठी पाठवले आहेत.
ज्यावेळेस आमच्याकडे लोकांच्या तक्रारी आल्या तर त्याची वैद्यकीय अधिकारी आणि आम्ही मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता खूप मोठ्या प्रमाणात असं केमिकलयुक्त पाणी सोडलेलं आढळून आलं. तर त्या अनुषंगाने आम्ही <clears throat> त्या कंपनीशी वगैरे पत्रव्यवहार दिलेला आहे, <clears throat> केलेला आहे. आणि दुसरं की संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेऊन त्या ठिकठिकाणचे सॅम्पल गोळा केलेले आहेत आणि ते आता पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवून जो काय त्याचे रिपोर्ट येतील तर त्या रिपोर्टच्या अनुषंगाने पुढील वरिष्ठ कार्यालयात तो पत्रव्यवहार करून वरिष्ठांना ही सर्व जी सद्यस्थिती आहे ती कळवली जाईल.